हरिओम रामकृष्ण. संत विचारधारामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा दिवस म्हणजे महासोहळा. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली महावैष्णव ज्ञानोबाराया आणि जगद्गुरु तुकाराम महाराज हे प्रत्यक्ष पांडुरंगाच्या भेटीला निघालेले आहेत आणि आपण पाहतात या सोहळ्याचं दृश्य. न भूतो न भविष्यती इतकी लोक, लाखो लोक या सोहळ्यात येतात. कोणालाही पत्र नाही, निमंत्रण नाही, तरीही याची देही याची डोळा देखील हा सोहळा. या उक्तीप्रमाणे आज आपण पाहतोय माऊलींचा अश्व आहे समोर आणि माऊलींच्या अश्वाचं आपण दर्शन घ्यावं. आणि त्याचप्रमाणे या सोहळ्यामध्ये जी काही एनर्जी येते लोकांना, प्रत्येक जण फुगड्या खेळत आहेत. ज्ञानोबा तुकारामाचा जयघोषाने ही संपूर्ण हा परिसर दुमलेला आहे आणि आळंदीतून आता प्रस्थान झालेलं आहे. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण माऊलींचं दर्शन घ्यावं आणि जीवनाचं सार्थक करावं आणि आपणही या वारीचा आनंद घ्यावा, हीच प्रभूचरणी आणि आपल्या चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा सगळ्यांना हरिओम रामकृष्ण हरी.